भारत का बच्चा बच्चा
जय श्री श्रीराम बोलेगा.
जय श्रीराम.
अक्षय. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आज बरेच दिवसांनी तुमच्यासमोर दिसतंय, कारण मला ब्लॉग शूट करायला टाईमच भेटत नाही. हल्ली मी जास्त इंटरेस्ट घेतला आहे कॉमेडी व्हिडिओमध्ये. दररोज मी टाकत असतो, जसं मला टाईम भेटत आहे तसं मी कॉमेडी व्हिडिओ आपल्या माझ्या इन्स्टा I डीला आणि यूट्यूब I डीला पण टाकत असतं. ब्लॉगचा मला टाईम भेटतच नाही. जर आता मी ब्लॉग शूट करणार आहे, मी मला पण आज हक्काची सुट्टी मा माझी आहे, त्यामुळे मी फ्री झालो आहे आणि मी आता ब्लॉग शूट करणार आहे. आणि आज आहे गावात आणि आणि पूर्ण देशात स्पेशल दिवस असणार आहे आज. तर का मी सांगते, अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर व मूर्ती आज प्राणप्रतिष्ठापना <clears throat> सोहळा होणार आहे. तर संपूर्ण देशात आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्या त्यानिमित्ताने आमच्या गावात कार्यक्रम ठेवला आहे. आणि सकाळी काहीतरी नऊ वाजता साई भजन म्हणजे श्री रत्नेश्वरी भजन मंडळ ते काहीतरी गावात फिरणार फिरणार आहेत. आणि दुपारी दुपारी बारा वाजता काहीतरी पुष्पवटी काहीतरी असं होणार होणार आहे. बरेच मला अजून काही समजलं नाही. जसं मी तुला तुम्हाला सांगेल तसा <clears throat> मला समजेल तसं तुम्हाला सांगेलच. आता मी गावात जातो आहे, आता मला वाटतं निघलं असेल तर तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही माझ्या कं कंटिन्यू सोबत राहा माझ्यासोबत. आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट पाहिजे मला. तर चला आपण तिथे भेटू आपण. तर मित्रांनो, जस्ट आता मी शालेवर आलो आहे आणि हे बघा आताच निघली. दादा जाऊया आता पुढं. आणि दादा आपल्याला दिसतं इथं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय मग भरपूर लोक आहेत आणि आपण पुढे जाऊ. चला.
राम जय राम, श्री राम जय राम, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, श्री राम जय राम, श्री राम जय राम, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए, अक्षय.
जय श्रीराम.
हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
जय श्रीराम.
राम लक्ष्मण जानकी जय राम लक्ष्मण जानकी जय श्रीराम. जय श्रीराम.
इकडे बघ, तिकडे बघ.
ये रे ये रे माझा राम राया, ये रे ये रे माझा राम राया, ये रे ये रे माझा राम राया. ये रे ये रे माझा राम राया, ये रे ये रे माझा राम राया, ये रे ये रे माझा राम राया. वन बोरी द्यावीत छाया, वन बोरी.
तर मित्रांनो जस्ट आता मी घरी पोचलो आणि तुम्ही मगाशी बघितलं असाल गावात आमच्या रॅली होती, भजन मंडळी आणि छोट्या मुलांनी वेशभूषा केली होती रामाची, सीताची वगैरे असं होतं, म्हणजे छोटे बाल कलाकार होतात आणि भरपूर लोकं होती. पालखी वगैरे मस्त एकदम पद्धतशीर. तर मला संध्याकाळी परत जायचं आहे आपल्या रत्नेश्वरीच्या मंदिरामध्ये, कारण की संध्याकाळी पण प्रोग्राम आहे. तर बघू कसं काय आहे, तर तुम्हाला समजेल मी या व्हिडिओमध्ये सम समजेलच. तर आता मी घरी आलो आणि जरा आराम करते, नंतर आपण संध्याकाळी निघू. तर चलो बाद में मिलते हैं. तर जस्ट आता माझी तयारी झाली आणि आता आपण जाऊ थोड्या वेळात मंदिराजवळ, कारण की तिथं काय रॅली आहे ना, पालखी मिरवणूक आहे का, पालखी मिरवणूक आहे. आणि आता आमची थोडी दिवाळी येणार आहे, दिवाळी चालू झाली, सगळीकडे दिवे लागलेत बघा. आता आमची मम्मी मम्मी बोलते <laughs> आमची वहिनी आमची वहिनी दिवे लावतात. आता दिवे लावण्याची सुरुवात केलेली आहे. आज प्रत्येकाच्या घरात घराघरात दिवाळी असणारच, कारण की आज रामाचा दिवस आहे. प्रत्येकाच्या घरात राम येणार आहे ना,
आलेले आहेत.
हां. तर असे दिवे लावलेत आम्ही आणि कंदील पण लावला आहे, वाटते नाही दिवाळी आहे म्हणून.
तर चला, मी सकाळी सफेद शर्ट घातलेला, आता घातलाय जाळ्यांचा वावरी वावरीचा शर्ट. आता निघते मी, डायरेक्ट देवाजवळ आपण भेटू. चलो निकलते हम. जय जय राम.
श्रीराम.
तर मित्रांनो, आता मी घरातून आता निघलो आणि देवाजवळ आलोय. देवलाची लाइटिंग बघा तुम्ही, दा- दाखवतो तुम्हाला. लाइटिंग खलास केली, एक नंबर वाटते देऊल. जशी रात्र होईल ना तुम्हाला अजून बघायला भारी वाटेल. आणि इकडं दिवेश काय मग
मस्त एक नंबर.
सकाळी नव्हतंच
नाही, सकाळी बाहेर गेलतो.
बाहेर देशात परदेशात
बाहेर गेलो.
तर आपण जाऊया, देव- देवाजवळ जाऊया. अजून पालखी मी वाटते नंतर निघेल. सहाचा टाइम दिलेला, सहा वाजून गेलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तुम्हाला समोरशी दाखवतो देऊल कसं आहे बघा, लाइटिंग बघा तुम्ही, लाइटिंग भारी वाटते. तर इकडं बघा, आता इथं महिला मंडळी दिवे लावतात. मला वाटतंय नाव आहे आपला रामाचं नाव आहे काय, जय श्रीराम. संचू परफेक्ट लाव हो. काकी, परफेक्ट लाव. काय जसं
ये घे मग लायटर.
जाऊ पूर्ण नाव होईल ना तुम्हाला दाखवेल नंतर. सध्या दिवे लावतात इथं, म्हणजे प्रत्येक दिवे लावले नावावर. अजून पेटवायला, अजून पेटवायची अजून तयारी चालू आहे. तर काका, मला एक असं सांगायचं आहे की आज मला वाटतं बरेच वर्षांनी आपल्या गावात साजरा करणार आहे म्हणजे रामाचा, आणि थोड्या वेळात आपल्या गावात पालखी मिरवणूक होणार आहे. ती कशी होणार आहे आणि काय काय असणार आहे ते मला सांगा.
अ, आज अ, सं संपूर्ण भारताच्या नागरिक आज अ, उत्सव दिवस आहे. पूर्ण देशभर आजचा प्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तसंच जसखार गाव पण त्याच्यामागे मागे नाही आहे. आज सकाळीच आम्ही सर्व ग्रामस्थ आणि आमचं साई प्रेरणा मंडळ असो, युवा संस्था असो किंवा ग्रामपंचायत जसखार ग्रामसभा मंडळ सर्वांनी अतिशय हिराने भाग घेतला आहे कार्यक्रमात आणि मोठ्या संख्येने गावात प्रचंड रॅली निघाली. आता संध्याकाळीचा असा आमचा प्रो प्रोग्राम असेल. आमच्या गावात जे भव्य मंदिर आता आपण मागे बघत आहात तिथे सात वाजता एक महाआरती होणार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आमच्या गावातले जे महिला बचत गट आहेत त्यांचा एक पारंपरिक वेशभूषा करून पेहराव करणार आहेत, त्यांच्या फॅन्सी ड्रेस होणार, त्यांना आम्ही पारितोषिक देणार आहोत आणि प्रसादचं वाटप करणार आहोत आणि एक मंदिराला प्रदक्षिणा एक घालणार आहोत आणि रामनामाचा घोष मोठ्या जोश जोशात बोलणार आहोत आम्ही.
तर धन्यवाद काका. बोलो जय श्रीराम.
अ मॅडम.
तीन एक. जय श्रीराम, जय श्रीराम,
भारत का बच्चा बच्चा
जय श्री श्री राम बोलेगा.
बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. जय श्रीराम, जय श्रीराम. रत्नेश्वरी माता की जय. कापरी काका महाराज की जय.
बोल
जय श्रीराम. नीट बोला.
बोल, भारत का बच्चा बच्चा
जय जय श्रीराम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा
जय जय श्रीराम बोलेगा. जय श्रीराम, जय श्रीराम.
बोल जय श्रीराम. बोल बोल परत बोल.
बोल जय श्रीराम. बोल बोल लवकर. जय श्रीराम, जय श्रीराम.
हा तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा महोत्सव होता आपले गावात, जसखार गावात. पूर्णपणे कार्यक्रम एकदम परफेक्ट झालेला आहे आणि भ- भरपूर आपली गावात लोक आले होते. सर्वांनी चांगले कार्यक्रम केला आणि आता आम्ही ब्लॉग एंड करू. जर तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली, जर व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
तर अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये येतच राहू. तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू लवकरच. चला टाटा बाय बाय, जय श्रीराम.
जय श्रीराम.